मुख्यमंत्री Devendra Fadnavis पाच फेब्रुवारीला बीड दौऱ्यावर जाणार आहेत. आमदार सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघात विकास कामांच्या पायाभरणीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित राहणार आहेत. मात्र सुरेश धसांच्या बालेकिल्ल्यात होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात बीडमधील दोन मंत्री Dhananjay Munde आणि Pankaja Munde उपस्थित राहणार का याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. बघूयात. मुख्यमंत्री फडणवीसांचा बीड दौरा ठरला. सुरेश धसांच्या बालेकिल्ल्यात देवाभाऊ, मुंडे बहीण भाऊ दौऱ्यात हजेरी लावणार का? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं बीड जिल्ह्याचं राजकारण ढवळून निघालंय. बीडचं राजकीय वातावरण तापलेलं असतानाच पाच फेब्रुवारीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis बीड जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघात विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणीसाठी फडणवीस उपस्थित राहणार आहेत. मात्र मुख्यमंत्र्यांच्या नियोजित दौऱ्यानंतर एक चर्चा सुरू झाली आहे. ती म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात मंत्री Dhananjay Munde आणि मंत्री Pankaja Munde उपस्थित राहणार का याची. याचं कारण म्हणजे संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर अनेक आरोप केले. त्यांना पालकमंत्री पदापासून दूर ठेवण्याची मागणी ही धस यांनीच केली होती. त्यामुळे Dhananjay Munde, Pankaja Munde आणि त्यासोबतच पालकमंत्री अजित पवार देवेंद्र फडणवीसांच्या आष्टीतील कार्यक्रमात सहभागी होतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर सुरेश धस यांनी आरोपांच्या फैरी झाडल्या. धनंजय मुंडेंवर सुरेश धस यांनी गंभीर आरोप केले. धनंजय मुंडेंना पालकमंत्री पदापासून दूर ठेवण्याची मागणी ही सुरेश धस यांनीच केली होती. सरकारमधील मंत्र्यांवर आरोप करणाऱ्या आमदाराचं निमंत्रण स्वीकारल्यानं जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान आष्टी दौऱ्यामध्ये Devendra Fadnavis महत्त्वाच्या पायाभूत प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करणार असल्याची माहिती सुरेश धस यांनी दिली आहे.
मच्छिंद्रनाथ देवस्थान आणि जवळपास सुधारित प्रशासकीय मान्यतेसह दोन हजार आठशे कोटी रुपयाचा एक प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये खुंटेफळ आणि शिंपोरा त्याच्या कार्यक्रमासंदर्भात साहेब येणार आहेत, त्याचं कन्फर्मेशन आम्ही आज घेतलं.
सुरेश धस यांचं निमंत्रण स्वीकारल्यानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis धस यांना बळ देऊन बीडमध्ये नवा पर्याय उभा करतायत का याबद्दल देखील चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे धसांच्या बालेकिल्ल्यात जाऊन देवाभाऊ नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ओम देशमुख, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.